साहित्य संमेलनाच्या सत्कार व्यासपीठावर मंत्र्यांची कोपरखळी जुगलबंदी, हास्याचे फवारे. साताऱ्यात सुरू असलेल्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज एक वेगळाच रंग भरला. व्यासपीठावर आलेल्या दोन मंत्र्यांच्या जुगलबंदीने संमेलनातील वातावरण अक्षरशः हास्याच्या फवारांनी भरून गेले. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या सत्कार सोहळ्यात राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई व्यासपीठावर येतात. त्यानंतर मंचावर सुरू झाली कोपरखळ्यांची खेळी. शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सुरुवात केली. त्यांनी पालकमंत्री शंभूराज देसाई यांना थेट सांगितलं, या साहित्य संमेलनाला केवळ हात नको तर मोठा हातभार लावा. यावर शंभूराज देसाईंनी लगेच सडेतोड उत्तर दिलं. म्हणाले, बांधकाम खातं तुमचं मोठं आहे, पैसा तुमच्याकडे आहे, मग हातभार आम्ही का लावू? यावर राजेंनी हार मानली नाही. राजे म्हणाले, खरंय की खातं आमचं मोठं आहे, पण मार्चपर्यंत तुम आमच्याकडे पैसा नाही, सध्या तरी तुम्ही मदत करा, मार्चनंतर आम्ही तुम्हाला हवं ते देऊ. यावर हास्याचे फवारे पिकले आणि मंत्री महोदयांची ही जुगलबंदी ऐकून साहित्य संमेलन सभागृह दणाणून गेलं. त्यावर शंभूराज देसाईंनी पुन्हा एकदा कोपरखळी मारत राजेंना थेटच म्हटलं, आमच्यापेक्षा तुम्ही मोठे मंत्री नाही तर तुम्ही तर राजे आहात, मग राजे असताना खर्चाला काय कमी?
राजेसाहेबांचं स्वागत करतो आणि विनोदला मीच विनंती करतो की राजेसाहेबांचं सत्कार स्वागत नाही माझं झालं की आपण त्यांचा करू, मग आपण ते आपण त्यामुळे आम्ही जरा जास्त विचार मांडायचा प्रयत्न करतो. तोडके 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 आपलं कसं तर जुळवत जुळवत, कारण कसं आहे, साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलन साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही हे आम्हाला सातारकरांना माहीत आहे. मग आमचं फार आणि आमची पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की नुसता हात हात नको तर असा सरळ हात पालकमंत्र्यांना असा म्हणजे
अहो, राजे असल्यावर कोण लागते?
नाही काय राजे ते बरोबर आहे, पण सध्या काय झालंय, माझ्याकडे बांधकाम खातं आहे, मग ते दिसताना असं मोठं दिसतं बांधकाम खातं, ते खातं जोरदार आहे, पण जरा मला आधीची देणी देणं एवढं बाय की मी त्यातनं इकडं काय
जोरदार खात आहे, जोरदार. हा. बाबा राजे, पर्यटनपेक्षा मोठं खातं एवढं
नाही, पर्यटन ठीक आहे, मी ते पण मान्य करतो की पर्यटनपेक्षा मोठं आहे, पण आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा, अशी माझी अवस्था आहे.
हा.
त्यामुळे मला पाहिजे तर मार्च नंतर काय आपली ऍडजस्टमेंट असेल तर सांगा, मी त्यावेळेला तुमच्या इकडे काहीतरी भरपाई पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात करून देतो, पण आता साहित्य संमेलनाला जरा हात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात थोडा ढिला सोडा, म्हणजे यशस्वीरित्या होईलच आणि आपण शंभर टक्के आमच्याबरोबर आहात याची आम्हाला खात्री आहे आपण पूर्ण. कारण राजे जरी शेवटी पाटणचे आमदार जरी असले तरी राहतात साताऱ्यात, रहिवासी ते सातारचे.
तुमच्या संमतीनं राहतो आम्ही.
नाही, आमची आमच्या संमतीचा विषय कधी ते शाळा शाळा पण शिक्षण पण साताऱ्यात घेतले. आता आता म्हणू नका ते माझ्या संमतीनं, कारण मला मी ज्यावेळेला नर्मदाला मी केजी मध्ये होतो त्यावेळेला राजे मला वाटते चार का पाच वर्ष पुढे होते, तेव्हा तसं म्हणू शकत नाही की तुमच्या संमतीने शिक्षण. हा, त्याच्यामुळं नाही, एक एक गोष्ट आहे माझ्या लक्षात थोडी, पण शंभूराजांचं नक्कीच पालकमंत्र्यांचं.
तो साताऱ्यात.
Bureau report, S B N Marathi, Satara.